नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर अनिरुद्ध Ksagar Ksagar स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, पुस्तकांशी तोंड ओळख या आपल्या सेगमेंटमध्ये आज आपण प्राचीन भारताचा इतिहास प्राध्यापक र ना गायधनी सर यांचं लिखित पुस्तक पाहत आहोत. मित्रांनो, सध्या एम पी एस सीमध्ये स्पर्धा परीक्षामध्ये अभ्यास करणाऱ्यांचे एक दोन गट झालेले आहेत. एक जो चार पाच वर्षांपेक्षा जास्त अभ्यास करत आहेत तो गट जास्त करून दोन हजार चोवीसला फोकस करत आहेत आणि जे महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत तसेच दोन हजार बावीस तेवीसला जे पासआउट झालेले विद्यार्थी आहेत किंवा जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांनी दोन हजार पंचवीसला अभ्यासाला फोकस करत आहेत किंवा ज्यांनी दोन हजार बावीस तेवीसला एखाद दुसरी परीक्षा दिलेली आहे आणि त्यांना समजलं की माझा अभ्यास अजून झालेला नाही आहे, तर परीक्षा पद्धत बदलत असेल तर आपण डायरेक्टली दोन हजार पंचवीसला फोकस करून एक कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन दोन हजार चोवीसचा आयटम स्किप करून दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने अभ्यास करूया. मित्रांनो, ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह, वर्णनात्मक पारंपरिक पद्धत आणि वस्तुनिष्ठ पद्धत याच्यात मेन फरक पडतो की डोळे उघडा, पहा, विचार करा आणि व्यक्त व्हा. हा जो दोन हजार पंचवीसचा पेपर पॅटर्न आहे त्याच्यात तुम्हाला स्वतःला वाचावं लागेल, दुसऱ्यांवर अवलंबून नाही राहता येणार की यांनी सांगितलं, हे म्हटलेत, हेच वाचा, एवढंच करा. ही परीक्षा पद्धत आता बंद पडणार आहे. आणि हे मला वाचावं लागेल, मी इथं कमी पडतोय, मला ह्या याचा अभ्यास जास्त करावा लागेल, मला हे जमत नाहीये, मला हे जमतंय, मला हे रिव्हिजन करायचंय, मला अजून वाचायचंय, मला पोस्ट हवी आहे. ह्या पद्धतीने तुमचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. वर्णनात्मकमध्ये तुम्हाला स्वतःला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर जाऊन, दुकानात जाऊन, इंटरनेटवर जाऊन अजून कोणती पुस्तकं उपलब्ध आहेत, हा सिलेबस आहे, या सिलेबसला अनुसरून कोणती पुस्तकं आहेत, मी काय वाचायला हवं, हेच तुम्हाला स्वतः पाहावं लागेल. होय, मराठीत संदर्भ उपलब्ध आहेत. तुम्हाला जर का माहीत नसेल तर अभ्यास वाढवा, तुम्हाला जर का कोणी सांगत नसेल तर मित्र बदला, पण संदर्भ आहेत, स्वतः वाचा आणि स्वतः व्यक्त व्हा की हे बरोबर, हे चूक, हे चांगलं, हे वाईट. या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करावा लागेल. मराठीत संदर्भ उपलब्ध आहेत, हो आहेत. Ksagar पब्लिकेशन दोन हजार तेराच्या आधीची जी वर्णनात्मक पारंपरिक पद्धतीची पुस्तकं होती पेपर पॅटर्ननुसार, असे प-, पुस्तकं पब्लिश करणारा, प्रकाशित करणारं एकमेव प्रकाशन आहे ज्यांना या पद्धतीचा, पारंपरिक पद्धतीचा अनुभव आहे. त्याचबरोबर दोन हजार तेरा नंतर जे यू पी एस सीचाही पॅटर्न बदलला, एम पी एस सीचाही पॅटर्न बदलला, साधारणतः याच काळात बदललेला आहे. त्यानुसार मराठीत यू पी एस सी देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Ksagar प्रकाशनाने अनेक पुस्तकं प्रकाशित केलेली आहे. अनेक चांगली पुस्तकं, जसे बिपिन चंद्र सर असतील, माजिद हुसेन सर असतील, रोमिला थोपर मॅडम असतील, आर एस शर्मा सर असतील, के सिद्धार्थ असतील, सचदेव सर असतील, विद्याभूषण सर असतील, गाबा सर असतील, यांची अनेक उत्कृष्ट लेखकांची जी competitive exam U P S सीला चालणारी पुस्तकं आपण मराठीत अनुवाद केलेली आहेत. त्याच पद्धतीने रना गायधनी सरांचं प्राचीन भारत असेल, बी बी पाटील सरांची काही पुस्तकं असतील, तांबे काटदरे सर असतील, टांगसाळे मॅडम असतील, त्याचबरोबर बाचल सर असतील, घांगरेकर सर असतील, यांचे अनेक मराठी लेखकांची आपण पुस्तकं प्रकाशितसुद्धा केलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसला जे विद्यार्थी टार्गेट करत आहेत अशांसाठी होय मराठीत संदर्भ उपलब्ध आहेत. आणि त्या बुक रिव्ह्यूमध्ये पहिलं पुस्तक मी घेत आहे प्राचीन भारताचा इतिहास, प्राध्यापक र ना Gaidhani sir, publisher Aniruddha publishing house. आणि हे जे पुस्तक आहे ते U P S C M P S सीच्या मुख्य परीक्षेला उपयुक्त आहे. तसंच जो ऑप्शनल हिस्ट्री आहे एम पी एस सीला आणि यू पी एस सी मराठीसाठी त्याला उपयुक्त असं हे पुस्तक आहे. तसंच अनेक सेट नेट एक्झाम असतील, अनेक विद्यापीठांना प्राचीन भारत हा विषय असतो, त्याच्यासाठी सुद्धा हे पुस्तक उपयुक्त आहे. तसंच आर्ट अँड कल्चर, कला संस्कृतीचा, प्राचीन भारताच्या कला संस्कृतीचा सुद्धा यामध्ये परामर्श घेतलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर एक तर मित्रांनो याची अनुक्रमणिका आपण पाहूया. जर का तुमच्याकडे दोन हजार तेवीसला का बावीसला जी अनुक्र सिलेबस आलेला होता U P S C M P S सीचा, तो जर का तुम्ही पाहाल तर तुम्हाला समजेल की या पुस्तकाची रचना त्यानुसारच आहे. ठीक आहे, इतिहास, इतिहासाची साधने, त्याच्यात साधनांमध्ये भौतिक आणि वाङ्मयीन झाले, प्रागैतिहासिक काळ, संस्कृतीचा उगम कसा झाला, पुराणाश्मयुग म्हणजे काय, नवाश्मयुग काय, सैंधव संस्कृतीमध्ये काय, नगररचना, राजकीय आर्थिक जीवन, चित्रलिपी, संस्कृतीचे निर्माते, संस्कृतीचा वारस, गृहरचना, समाजरचना. आता जेव्हा तुम्ही सिलेबस पाहताना मित्रांनो तेव्हा वर लाईन असते मौर्य साम्राज्य, गुप्त साम्राज्य, पण त्याच्या आतमध्ये काय आहे ते महत्त्वाचे आणि ते हे घटक आहेत. ठीक आहे. वैदिक वाङ्मय, ऋग्वेद काल, ब्राह्मण युग, ब्राह्मण युगात आर्यांची प्रादेशिक राज्य कोणती, राजकीय जीवन कसं होतं, आश्रम व्यवस्था काय, ब्रह्मचार्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ, संन्यासाश्रम, संस्कार विधी, विवाह विधी, स्त्रियांचा दर्जा, ब्राह्मणकालीन धर्म, उपनिषद तत्वज्ञानात मग वैदिक तत्वज्ञान येतं, उपनिषद तत्वज्ञानाचे सामाजिक बैठक येते, सृष्टीविषयक कल्पना, आत्मकल्पना, कर्मवाद, साधन साधना मार्ग, नीतिकल्पना, कालनिर्णय. मग त्यानंतर मगध साम्राज्य येतं, राजकीय परिस्थिती, अवंती, वत्स ह्या हे संघराज्य येतात, वृजी संघराज्य, कोसल राज्य, मगध, परकीय आक्रमणे, बिंबिसार, अजातशत्रू, नंदवंश, उपसंहार म्हणजे मौर्याच्या आधी झालं. मग जैन आणि बौद्ध धर्मांचा उदय येतो जो त्याच्यातही आहे. मग त्याच्यात जैन धर्माचा उगम कसा झाला, महावीर वर्धमान महावीर, जैन धर्माची शिकवण, जैन धर्माचा प्रसार, जैन आगम, पंथभेद, समालोचन, त्याच पद्धतीने बौद्ध धर्म, मौर्यपूर्व काळाचा सांस्कृतिक इतिहास, त्यानंतर मौर्य काळ. मौर्य काळ सुद्धा तुमचा सातवा का आठवा पॉईंट आहे सिलेबसमधला, त्याच्या आधीचे हे सगळे पॉईंट झाले. मौर्य काळ, मग चंद्रगुप्त झाले, ब बिंदुसार, सम्राट अशोक, त्यानंतरचे मौर्य राजे, मौर्य सत्तेचा विनाश, मौर्य कालाचे समालोचन म्हणजे त्याचा ॲनालिसिस काय, की ती राज्यव्यवस्था कशी होते, राजाचं स्थान काय होतं, मंत्री, मंत्रिपरिषद, अमात्य, प्रांतपाल, लष्करी सामर्थ्य, राज्यव्यवस्थेचे गुणदोष. कारण की अनेक वेळेला प्रश्न याच्यातून येतात. आता फॉर एक्झाम्पल प्राचीन भारतावर जर का प्रश्न येत असेल, आता डिस्क्रिप्टिव्हमध्ये पेपरमध्ये प्रश्न कसे येतील, तर तुम्हाला असं विचारू शकतात की मौर्य कालाचे समालोचन करा, मौर्य कालाचे राज्यव्यवस्थेचे गुण व दोष तुमच्या शब्दात सांगा. हा डिस्क्रिप्टिव्ह झाला. मग येथे तुम्हाला काहीतरी चार ऑप्शन मिळून त्याच्यातला एक गोल नाही करायचा. इथं तुम्हाला वाचन हवं, तुम्हाला कम्पॅरेटिव्ह स्टडीसुद्धा लागू शकतो आणि तुम्हाला व्यक्त व्हायला तुम्हाला भाषा हवी आणि लिखाण हवं आणि महत्त्वाचं म्हणजे शुद्ध लेखन हवं, ज्याची सुरुवात तुम्ही आजपासून करा. वेगवेगळे बोर्ड असतील, वेगवेगळे पुस्तकांचे कव्हर्स असतील, पेपर असेल, ते वाचत चला. याच्यात मला काय शुद्ध लेखन समजतंय, कुठं ग्रॅमॅटिकली मिस्टेक्स दिसतात आहे, याचा अभ्यास सुरू करा. हा खूप महत्त्वाचा आहे दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने अभ्यास, की तुम्हाला ग्रॅमॅटिकली पण करेक्ट वाक्यरचना यायला हवी. ठीक आहे. त्यानंतर अशाच पद्धतीने तुम्हाला सामाजिक स्थिती काय होती मौर्य कालाची, एकदम साधे साधे सोपे प्रश्न पद्धतीत सांगतो, पण याची उत्तरं खूप डीप आहेत. ठीक आहे, त्या उत्तरांचा आवाका मोठा आहे. धार्मिक स्थिती, लिपी, शिक्षण, वाङ्मय, शिल्प व कला, शुन कण्व काल, त्यानंतर सातवाहन, आंध्र घराणे, यवन, शक, पल्लव यांची आक्रमणे, कुशाण साम्राज्याचा उदय, अस्त, समकालीन अन्य राज म्हणजे दक्षिणेकडील तामिळ राज्य कोणती होती, करिकाल, चेटुटवन चेर, पांड्य, त्यानंतर मौर्योत्तर कालाचे म्हणजे मौर्यानंतरच्या काळाचे समालोचन, ठीक आहे, ॲनालिसिस. मग त्याच्यात राजकीय सिद्धांत, व्यवस्था, धार्मिक परिस्थिती कशी होते, शैव पंथावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, भक्तिपंथ आहे, या पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर प्रश्न येऊ शकतात. सामाजिक परिस्थिती, समाज जीवन, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, अभ्यासक्रम, वाङ्मय. त्यानंतर भारत व पश्चिमात्य जग कधी आहे, ख्रिस्तपूर्व तीन हजार प पाचशे ते इसवी सन चारशे, ठीक आहे, चार हजारांचं ते टोटल आहे. मग रोम भारत, भारत व ख्रिश्चन धर्म कसा आहे, गुप्त साम्राज्य, गुप्तांचे अधिराज्य, गुप्त काळाची साधने, राजकीय पार्श्वभूमी, चंद्रगुप्त पहिला, अखंड विजय, विजय समुद्रगुप्त, मग सम गुप्त कालाचे समालोचन म्हणजे ॲनालिसिस, परत तिथं राज्यव्यवस्था आली, धार्मिक परिस्थिती, या पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो. गुप्त काळात धार्मिक परिस्थिती काय होती ते सांगा, स्पष्ट करा, या पद्धतीने. त्यानंतर त्याची सामाजिक स्थिती, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, वाङ्मय, कला विकास, हे पुन्हा प्राचीन भारतातला आपण आर्ट अँड कल्चर म्हणजे कला आणि संस्कृतीचा आपण ज्या पद्धतीने जमला आपण परामर्श घेत घेत हे पुस्तक झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर हर्षवर्धन त्यांचा काळ, मग त्याचं सगळं लष्करी मोहिमा, चीनशी संबंध, साम्राज्याची व्याप्ती, धर्म, चीनी यात्रेकरू इत्सिंग आलेले, नालंदा विद्यापीठ, हर्षोत्तर उत्तर भारत, आदित्य सेनगुप्ता, यशोवर्मन, काश्मीर, बंगालचे पारघराणे, राजपूत, बदामीचे चालुक्य, पल्लव, चोळ, पांड्य, राष्ट्रकूट घराणे, संगम व दक्षिण भारत, त्यांची अर्थव्यवस्था, समाज जीवन, धार्मिक जीवन, अरब आक्रमण, सिंधची राजकीय परिस्थिती काय होती, अरबांची सिंधवर स्वारी, मग त्यानंतर राजपूतचे घराणे, हर्षोत्तर काळाचे समालोचन. म्हणजे एक पद्धतीने प्राचीन भारत हा तीन पद्धतीत विभागला गेला. एक मौर्यपूर्व, मौर्य, मौर्यानंतर म्हणजे गुप्तपूर्व, गुप्त आणि हर्षवर्धन. तर या पद्धतीने आपण तिन्ही काळांचे समालोचन दिलेलं आहे, त्यांच्या आधीचे नंतरचे सुद्धा. जैन धर्म, बौद्ध धर्म, शैव पंथ, वैष्णव पंथ, तांत्रिक धर्म मार्ग, वाङ्मय, तंत्रज्ञान, यानंतर गणराज्य, ग्रामसंस्था, बृहत्तर भारत. तर मित्रांनो टोटल पस्तीस चॅप्टर्स किंवा याच्यात विभाग आहेत प्राचीन भारताचा इतिहास, ज्याच्यात आपण प्राचीन भारताचा पूर्णतः अभ्यास केलेला आहे, त्याचा परामर्श घेतलेला आहे, त्याचबरोबर कला आणि संस्कृतीचा सुद्धा परामर्श घेतलेला आहे. हे जे पुस्तक आहे हे गायधनी सरांच्या एक ज्ञानतपस्वी, खूप सिनियर आणि जुने लेखक आहेत, त्यांचं हे पुस्तक आहे प्राचीन भारताचा इतिहास, हे हे ते पुस्तक आहे मित्रांनो. एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, याच्या मुख्य परीक्षेसाठी हे उपयुक्त आहे. तसेच ऑप्शनलचा पेपर एकसाठी हे पुस्तक प्राचीन भारतासाठी उपयुक्त आहे. त्याचबरोबर अनेक वै विद्यापीठ परीक्षा असतात, महाविद्यालयीन परीक्षा आहेत, पी जीच्या प पदव्युत्तर परीक्षा, यांच्यासाठी हे पुस्तकसुद्धा उपलब्ध आहे आणि उपयुक्त आहे. सेटनेट परीक्षासाठी सुद्धा हे पुस्तक उपयुक्त आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, जे दोन हजार पंचवीसला फोकस करून भले ते महाविद्यालयीन विद्यार्थी असो किंवा ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी आता अभ्यासाला सुरुवात करत आहे, कारण की आत्ता जेव्हा मी हा व्हिडिओ बनवत आहे त्यावेळेला थोडंसं दोन हजार चोवीसला स्पर्धा परीक्षेचं वातावरणला आत्ता परी पे परीक्षा डिक्लेअर्ड नाही आहेत, त्यामुळं अनेक विद्यार्थी कन्फ्युज्ड आहे की मी दोन हजार चोवीसचा अभ्यास करू का चोवीसची परीक्षा उशिरा झाली तर पंचवीसच्या परीक्षेचा काय करू. अनेक वेळेला असं दिसतं की मी एक चोवीस वर्षाचा मुलगा दोन हजार चोवीसवर फोकस करतो, पण त्याच वेळेला पंचवीस वर्षाचा मुलगा कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन दोन हजार पंचवीसचा अभ्यास सुरू केलेला आहे, कारण की त्याला माहिती आहे दोन वर्ष मी झालेलो, मी प्री पास नाही झालेलो, अजून एक वर्ष अभ्यास करण्यापेक्षा मी व्यवस्थित डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करून डिस्क्रिप्टिव्हच्या प पद्धतीने मी पेपर देणार आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थी या डिलेमामध्ये पण फसलेले आहेत, ऑब्जेक्टिव्ह की डिस्क्रिप्टिव्ह. तर या दोन्हींच्या डिलेमातून बाहेर निघून एक काहीतरी डिसिजन घ्यायचा आहे आणि ज्यांना डिस्क्रिप्टिव्हचा डिसिजन घेऊन दोन हजार पंचवीसला फोकस करून अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी प्राचीन भारताच्या इतिहासाला हे वन स्टॉप सोल्युशन आहे. मित्रांनो, Ksagar पब्लिकेशनतर्फे मी बोलतोय की कोणतंही पुस्तक असेल तुम्ही स्वतः या, चाळा, वाचा, त्याची भाषा तुम्हाला समजली पाहिजे. आता काहीतरी तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्नांनुसार नाही जायचं, आपल्याला आता वाचून आपल्याला ते रिकलेक्ट व्हायला हवं, ते आपल्याला रिवाईज करता यायला हवं, त्याच्यावर आपल्याला चिंतन करता यायला हवं आणि ते आपल्याला मांडता यायला हवं आपल्या भाषेत, आणि ते पण शुद्ध भाषेत. या पद्धतीत पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. आणि इथे पहिला रूल हा आहे डिस्क्रिप्टिव्हचा, जेव्हा तुम्ही यू पी एस सीची मुलं किंवा काही I S अधिकाऱ्यांची तुम्ही भाषणं ऐका, एक गोष्ट तुम्हाला क्लिअर दिसेल, अधिकारी झालेल्यांमध्ये क्लिअर असतात, त्यांना क्रिस्टल क्लिअर असतं त्यांचं माइंड, मला हे करायचं, मी असं करणार आहे, मला तुमचं ऐकतील, ऐकावं जनाचे करावे मनाचे, त्यांना माहिती आहे काय करायचं आहे, कन्फ्यूज नाही आहेत. त्यामुळे बाहेर पडा, पुस्तकं वाचा, चाळा, पुस्तकं आहेत. स्पर्धा परीक्षेची दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने डिस्क्रिप्टिव्ह पुस्तकं Ksagarची आहेत, तुम्ही बाहेर पडा, वाचा, पहा. माहीत नसेल तर तुम्ही कमी पडताय, तुम्ही बघा पुस्तकं. ठीक आहे मित्रांनो, तर नक्कीच आपण पुन्हा एकदा दोन हजार पंचवीससाठी शुभेच्छा आणि दोन हजार पंचवीससाठी जशी जशी नवीन नवीन पुस्तकं येत जातील डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची, मग ती आपल्या मराठी लेखकांनी लिहिलेली असतील किंवा कदाचित काही ट्रान्सलेटेड पुस्तकं पुन्हा रिवाईज होऊन नवीन एडिशन्स येतील, तर ह्या सर्व पुस्तकं मी तुमच्यासमोर यूट्यूबवर त्यांची ओळख, book review, पुस्तकांशी तोंड ओळख या सेगमेंटमध्ये घेऊन येईल. तर निश्चितच या संदर्भाचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.